राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया श्री नरहरी महाराज वासुदेवराव दिवाण अर्थात श्री दत्त महाराज अष्टे म्हणजेच श्री दत्तम भडजी यांचा जन्म अश्विन शुद्ध प्रतिपदा शके 1816 म्हणजेच 1 ऑक्टोबर 1894 आणि निर्याण तिथी फाल्गुन शुद्ध षष्ठी शके 1847 म्हणजेच 18 फेब्रुवारी 1925. करवीर प्रांतात वारणा नदीच्या काठी वठार म्हणून एक गाव आहे. या गावास बुवाचं वठार असं म्हणतात. याचं कारण या गावात पुष्कळ हरदास मंडळी राहत असत. या गावात श्री एकनाथ महाराज यांचे नातू श्री उद्धव स्वामी महाराज यांची समाधी आणि मठ आहे. अशा या गावात श्री वासुदेवराव दिवाण हे सतशील गृहस्थ राहत होते. तसंच या गावात श्री एकनाथ महाराजांच्या वंशातील श्री उद्धव स्वामी महाराजांचे वंशज श्री राजाराम पंत इनामदार हेही राहत होते. त्यांना मुक्ताबाई नावाची कन्या होती. या मुक्ताबाईचा श्री वासुदेवराव दिवाण यांच्याबरोबर विवाह झाला. यथावकाश या दाम्पत्याला अनुक्रमे सखाराम आणि वामन असे दोन पुत्र झाले आणि त्यानंतर काही कालावधीनं त्यांच्या पोटी अश्विन शुद्ध प्रतिपदा शके 1816 म्हणजेच 1 ऑक्टोबर 1894 या दिवशी एक पुत्ररत्न जन्माला आलं. या मुलाचं नाव नरहरी ठेवण्यात आलं आणि हेच नरहरी पुढे श्री दत्त महाराज या नावे प्रसिद्धीला आले. श्री दत्त महाराज हे शिराळा इथं शालेय शिक्षण घेत होते, पण तिथं ते हूडपणा करीत असत. त्यामुळे त्यांचं कसंबसं मराठी पाचवी इयत्तेपर्यंत शिक्षण झालं. श्री दत्त महाराज हे शिकत नसल्यानं घरातील मंडळी यावरून त्यांना सतत बोलत असत. यामुळे ते उद्विग्न होऊन वयाच्या 13व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1907 साली नोकरीच्या निमित्तानं सांगलीस जातो असं म्हणून घराबाहेर पडले. त्यांनी चालत चालत सांगली गाठली, पण सांगलीत आल्यावर नोकरी कुठं मिळेना. त्यांनी नोकरी करावी अशी ईश्वरी इच्छाच नसावी असं वाटतं.
या दरम्यान त्यांना कळलं की श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज म्हणून कोणी सत्पुरुष आलेले असून ते थोर अवतारी पुरुष आहेत. लगेच त्यांनी नृसिंहवाडी गाठली आणि श्री टेंबेस्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर श्री दत्त महाराज हे वयाच्या 14व्या वर्षी म्हणजेच इसवी सन 1908 साली श्री क्षेत्र गाणगापूरला गेले. तिथं गेल्यावर त्यांना प्रत्यक्ष श्री दत्तगुरूंनी दर्शन दिलं आणि त्यांना ईश्वरानुग्रह झाला. त्यानंतर श्री दत्त महाराज हे गाणगापूरहून परत आपल्या वठार या गावी आले. साधारणपणे ते इथं 2 वर्ष राहिले. श्री दत्त महाराजांच्या मनात आलं की आपण पंढरपूरला जावं आणि याप्रमाणे ते एकाएकी निघाले. वाटेत जाताना शुकाचार्यांचा डोंगर लागतो. या डोंगरावर साधनेकरता आवश्यक असणारा एकांत आणि रम्य वातावरण पाहून त्यांनी त्या डोंगरावर 6 महिने राहून अनुष्ठान केलं आणि नंतर ते पंढरपूरला मार्गस्थ झाले. पंढरपूरला आल्यावर त्यांची थोर विभूती परमपूज्य श्री हरिहर महाराज यांच्याशी गाठ पडली. श्री हरिहर महाराज हे ब्रह्मचारी व्रत आचरण करणारे महान साधू होते. त्यांना पाहून श्री दत्त महाराज त्यांच्याकडे आकृष्ट झाले आणि त्यांच्याबरोबर राहू लागले. श्री हरिहर महाराजांनी श्री दत्त महाराजांना वयाच्या 16व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1910 साली मंत्रोपदेश देऊन शक्तिपात दीक्षा दिली. यानंतर श्री हरिहर महाराजांनी श्री दत्त महाराजांची परमार्थातील सात्विक, वाचिक, मानसिक तपाचरण मनोभूमिका तयार झाली आहे हे पाहून त्यांना योग साधनेसाठी परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांकडे पाठवलं. श्री टेंबेस्वामींनी श्री दत्त महाराजांना हठयोग दीक्षा दिली. त्यानंतर श्री दत्त महाराजांनी आपलं वैराग्य आणि साधन घट्ट व्हावं म्हणून श्रीकृष्ण प्रदक्षिणा केली. याबरोबरच त्यांनी भारत भ्रमण केलं. शेवटी ते तंजावरपर्यंत गेले. तंजावर इथं ते 3 वर्ष मुक्कामास होते. तिथून ते इसवी सन 1923 साली थेट आपल्या वठार या जन्मगावी आले. तिथून थोडेच दिवसात ते आष्टे मुक्कामी आले आणि तेच त्यांचं कायमचं वास्तव्य स्थान झालं. श्री दत्त महाराजांचा उपनिषदे तसंच तत्सम ग्रंथांचा अभ्यास होता. श्री दत्त महाराजांनी आयुष्यभर श्री टेंबेस्वामी लिखित श्री दत्त महात्म्य या एकाच ग्रंथावर प्रवचन केलं.
अशा या श्री दत्त महाराजांनी आपण समाधी घ्यावयाची असं ठरवलं. फाल्गुन शुद्ध षष्ठी शके 1847 म्हणजेच गुरुवार दिनांक 18 फेब्रुवारी 1925 या दिवशी सायंकाळी त्यांच्याजवळ असलेल्या श्री दत्तमूर्तीची आरती केली आणि मंत्रपुष्प म्हटले. यानंतर लगेच त्यांनी आसनावर बसून पुन्हा संध्या करण्याची इच्छा प्रकट करून चटकन ते समाधीच्या आसनांपैकी एक आसन घालून बसले. श्री दत्त महाराजांनी आचमन करून प्राणायाम केला आणि लगेच समाधी लावली. उपस्थित मंडळींना ही नित्य समाधी आहे का महासमाधी आहे हे कळेना. श्री दत्त महाराजांनी प्राणायाम केल्यावर म्हणजे रात्री 8:30 वाजता त्यांचं सर्व शरीर ताठ होतं आणि ते 3 तासपर्यंत त्या अवस्थेत होते. 3 तासानंतर त्यांची मान थोडी कलली, मस्तकातून फट्ट असा आवाज होऊन ब्रह्मरंध्राचा भेद झाला आणि मस्तकाला खळगा पडून बारीक छिद्र पडलं आणि दत्त महाराजांनी रात्री 11:30च्या सुमारास महाप्रयाण केलं. त्यावेळी त्यांचं वय अवघं 31 वर्ष इतकं होतं. समाधीला सरकारी परवानगी मिळण्यास 17 तास लागले. तोपर्यंत महाराजांचं सर्वांग मऊ होतं. त्यांना स्नान घालण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना कफनी, रुद्राक्षमाळा आणि हार घालण्यात आला. त्यांना घातलेल्या स्नानाचं जल तीर्थ म्हणून प्राशन करण्यास प्रत्येकजण धडपडत होते. पाण्याचे पाट वाहू लागले. शेवटी तिथला माती चिखल लोकांनी आपल्या अंगास लावून घेतला. समाधीच्या जागेमध्ये त्यांचा कमंडलू आणि श्री दत्त महात्म्य ही पोथी ठेवण्यात आली. सर्वांनी जड अंतःकरणानं समाधीचं द्वार बंद केलं. समाधीचा कार्यक्रम पूर्ण होण्यास दुसऱ्या दिवशीचे रात्रीचे 11 वाजले. तोपर्यंत अष्टे गावातील चूल बंद होती. अशा या श्री दत्त महाराजांनी फाल्गुन शुद्ध षष्ठी शके 1847 म्हणजेच दिनांक 18 फेब्रुवारी 1925 या दिवशी वयाच्या 31व्या वर्षी देह ठेवला.